मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलेलो मुलाखत घेण्यासाठी, सहज आलेलो मित्रांनो. मी जरी बाजूकडे येताना जरा एक मंदिर मला दिसलं डोंगरावरती, उंच असं डोंगरावरती मंदिर आहे आणि भरपूर असं जुनं जुनं म्हणून प्रस्थ मंदिर आहे या ठिकाणी भोजलिंगाचं. हे मंदिर माण तालुक्यामध्ये येतं. तर थोडं मंदिरासंदर्भात मला जाणून घ्यावं असं वाटलं म्हणून ही मुलाखत घेत आहे मी. जरा जाणून घेऊ या भोजलिंग देवस्थानचं काय वैशिष्ट्य आहे. इथं बरेचसे भाविक आहेत, तिथे यात्रा होत असतात. तर एकंदरीत जाणून घेऊ या मंदिरामागचं रहस्य काय आहे आणि किती जुनं मंदिर आहे. या.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा.
मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो आपण व्हिडिओच्या अगोदरच भोजलिंगात दर्शन घेतलं असेल. थोडं जाणून घेऊया मंदिरासंदर्भात. रहस्यमय मंदिर म्हणतो आपण, जुन्या काळात हे मंदिर आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन असते, इथली रूपरेषा कशी असते आणि या भोजलिंगाचं महत्व काय.
नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, आम्ही अचानक फिरत चाललेलो, आम्हाला मंदिर माहित नव्हतं.
बर.
माण तालुक्यातच आहे, परंतु आम्ही पहिल्यांदा आलो. या मंदिराचं वैशिष्ट्य, किती जुनं मंदिर आहे?
जुनं पुराण काळातलं आहे मंदिर जुनं.
तरी किती वर्ष झाले असतील तुमच्या अंदाजे?
नाही माप.
असं माप लागायचं नाही.
याचं असं आहे, ज्या वक्ताला चंद्र सूर्य ओपन झालं त्या वक्ताला तो दिवा लावलेला आहे. चंद्राची कोर सुद्धा देवाची आस्ती आम्हाला आहे.
बर.
चंद्र सूर्य ढळत पण वर्षाची वाचा ढळत नाही, असा आमचा नित्य नियम दररोज आमच्या.
असं रेवबाबाला सांगितलंय, रेवबाबानं चंद्र सूर्याला ढळलं पण प्रसिद्धाची वाचा नाटळ.
हा.
असं.
हे भोजलिंग नाव हे पहिल्यापासूनच आहे?
नाही नाही, पहिले पहिले पहिले
नाही नाही, काळभैरव पहिलं नाव.
काळ बरं.
काशी विश्वनाथ आणि पुण्या महादेवापाशी विष पेल्यामुळं काळभैरी नाव पडलं.
बर. बर.
आणि विष पेल्यावर पुणे इथं भोजनाचा भोज जेवण घातलं म्हणून भोजनाचा भोजलिंग पडले.
भोजलिंग नाव झालं.
हा.
33 कोट 56 कोट ऋषीला जेवण घातलं म्हणून भोजनाचा
हा. भोजलिंग.
भोजलिंग झाला.
झाला.
हा.
मित्रांनो, इतिहास बघा, म्हणजे बाबांनी सांगितलं आपल्याला थोडक्यात भोजलिंग नाव कसं झालं किंवा कुठल्या प्रकारे काय घडलेलं, ही जुन्या म्हणजे इतिहासातली जुन्या काळातल्या गोष्टी. बरं, ह्या भोजलिंगाचं वैशिष्ट्य काय सांगाल आम्हाला?
इतकं काय आपण
भोजलिंग नाही, भोजलिंगाचं वैशिष्ट्य म्हणण्याऐवजी जे इथं आम्ही आहे
बर.
हा.
ते इथं एक साईडला उजव्या बाजूला रेवबाची मूर्ती आणि डाव्या साईडला
बर.
भोजली
भोजलिंगाची मूर्ती. म्हणजे जे रेवबाबा होता तो आमचा होता, म्हणून आम्हाला सेवेने हे भेटलेला देव आहे.
हा. बर.
ही ही तिने देवाला पाणी घालून पाटे इथे येत होता आणि मग इथून 9-10 ला गाया सोडायला जात होता,
ह्या देवात
बर.
म्हणून ती रेवबा होता. ज्यावेळी म्हातारा होऊन ठाकला त्यावेळेला तो म्हणला, आता देवा कुठलं माझं कुठलं म्हणजे आता म्हणला माझी अपेक्षा कुठली.
बर.
देव म्हणला तुला काय मागणी मागायची माग, सगळा सोन्याचा डोंगर करतो
सोन्याचं.
बर.
आणि काय तुला सोनं नाही तिने. म्हणला माझं मागं ना पुढं कोण खाणार आहे म्हणला, मग सोन्याचा डोंगर काय काय नको मला, मला फक्त सेवा दे तुझ्याकडे, म्हणून त्याला उजव्या बाजूला सेवा दिली.
देवानं जागा दिली. मित्रांनो, म्हणजे काय वैशिष्ट्य असतं, आपण दर्शनाला जातो, दर्शन करतो, यात्रा करतो, पण त्याच्या मागे कारण काय आहेत किंवा यात्रा का केल्या जातात किंवा नवस का बोलले जातात, ह्या अशा काहीतरी घटना आहेत की देवाचे सेवक देवाची पूजा कसे करायचे, ते तर कसे यायचे, किती वाजता यायचे. आता माणूस 5ला म्हणले कटाळा करतोय उठायला. पहिले या डोंगरावरती येऊन देवाला स्नान घालायचं. पण त्यांच्या भक्तांचं नाव काय सांगितलं तुम्ही?
रेवबा.
रेवबा.
रेवबा. म्हणजे एक वैशिष्ट्य होतं. आत्ताच्या घडामोडीमध्ये हे शक्य नाही मित्रांनो. आणि हे कलियुग आहे. आता कलियुगात हे शक्य नाही. बरं, आम्हाला सांगा आता, भोजलिंगाला तर आम्ही बघितले आता ना, बरेचसे म्हणजे भक्त मंडळी आहेत, काही जेवण वगैरे चाललीत. नक्की काय काय नैवेद्य इथं तयार होतात देवाला?
अगोदर गड्यानं केलेलाच निवद असतो.
बर.
पहिल्यांदा गड्याने केलेला निवद असतो. हे ज्या की बाया इतरचा निवद चालत नाही.
गाड्या जातच नैवेद्य.
गड्याच्या हात बाईन केलेला मान्यच नाही पडणार, तुम्हाला आतच येऊ देणार नाही.
मित्रांनो,
पहिले भाकरीचा निवद दुपारची संघ, दुपारची मोहर गेली का भाकरीचा निवद गड्याचाच असतो.
गाड्याच्या हातनं बनवला बाय माणसा चालत
बनवलेला.
नाही नाही.
अजिबात नाही.
मित्रांनो बघा, म्हणजे काय वैशिष्ट्य आहे या जागेचं.
जी काय तुम्ही नवस की माझं बाबा देवा अमकं होऊ दे, मी तुला 5 बकऱ्याची एक बकरा हारिक जत्रा करीन, की जेव्हा तुझं लग्न लाभ होईल, तर त्याचं भलं केल्यावरच तो घेऊन येत असतो इथे जत्रा कराय.
नक्कीच.
म्हणून ती जत्रा आहे बघा.
मित्रांनो, मी बी आतमध्ये आलो त्यावेळेस मंदिरात दर्शन करायला येताना बघितलं, बरेचसे भाविक भक्त आता जत्रा चालू आहेत म्हणून त्या संदर्भात विचारलं.
हा.
आता मंदिराबद्दल मला देवाची सकाळपासूनची आता सेवा कशी असते म्हणजे पहाटेपासून?
सेवा.
पहाटे उठलं, पहाटे उठायचं असा पहिला देव आंघोळी करायची, गार पाण्यानं घाव, गोणून पाण्यानं घाव, पहिली आंघोळी करायची.
नाही नाही.
तशी आज जाऊन ऊद घालायचा देवा, रातभर देव दिवा जाळलेला असतो, ती दिव्याला तेल घालायचं पहिलं, आणि मग बाहेर येऊन शिनी इस्तो आणायचा आणि ऊद घालायचा, गडश्यानं ढोल वाजवायचा आणि देव उठवायचा. आणि पुण्या जाऊन देवाला हितनं शितळा हितनं करायची पायानं, हंडा न्यायचा तिथं ठेवायचा, जाळ घालायचा, बाय माणूस जवळ येऊ देणार नाही तिथं, अजिबात नाही.
बर. अजिबात.
ज्यावेळी हंडा उचलल त्यावेळी त्या एकट्यानं त्या दोघांनीच ही करायचं, आतले एक जणानं बाहेर एक जणानं. घोडं धुयाचं सकाळच्या पारी, हे करायचं, देवाला आंघोळ घालायची, पोशाख असेल ती दिवशी पोशाख करायचा दोघांनी, मागं मोहर द्यायला असते तीच. ती
मग देवाचा पोशाख काय काय असतो नक्की काय सांगाल?
पोशाख असते, धोतर असते ती, चादर असते त्या, आणि कप्पा असते, 5 असू द्या 7 असू द्या, ज्या पद्धतीने तुम्ही नवस बोलला तर तो तुम्हाला पावत असतो.
हा काय ऐका
त्यावेळेला देव तुम्हाला साया झाल्यावर तुमचं काम झालं, तुम्ही त्याला पोशाख घेऊन येता. अगर असं असतंय बघा तिचं.
आता देवाची आरती किती दिवसातनं किती वेळा आरती असते देवा?
देवा
आता सकाळी पाटला ऊद काडीच होती, ऊद घालून पुन्हा शेजारती बी होती त्यावेळेला आंघोळ घातल्यावर, आणि 9ला दुपारची असती आरती, सगळ्या डोंगरातनं फिरून येते ती मोहर आरती, त्याच्या मोहर गडशी, त्याच्या माग भाकरीचा नैवेद्य असतोय गड्याने केलेलाच.
दुपारचे.
त्यापासून सगळे पुन्हा तोपर्यंत इथं खोबरं सुद्धा पुजारी म्हणून खाणार नाही तिथं,
तेवढं होस तोपर्यंत.
हा, 9 पर्यंत.
अजिबात नाही. 9ची दुपारची माघारी येऊन टेकल, ज्यावेळी इथं चांग भला माणसाल त्यातनं मोहर त्याला परवानगी खायला, तोपर्यंत खायला चान्स आहे का?
नाही.
हा.
मित्रांनो, वैशिष्ट्य असतात हे देवस्थानची.
आणि दुपारी ऊद असतोय 12ला, पोशाख नसेल ती दिवशी.
12ला.
पुन्हा संध्याकाळी 6ला शेजारती, संध्याकाळी 9ला दुपारती, अगर 10ला झोपवताना ऊद घालायचा आणि पलंगावरून हात फिरवायचा आणि दरवाजा लावून झोपायचं. मग ते पहाटे 3 वाजताही उठलाच पाहिजे गडी.
पहाटे 3ला उठवायचं.
उठवायचं.
उठणारच. पहाटे 3ला उठून शिनी त्याला पर्याय नाही उठायला.
3ला, 2ला उठावंच लागतंय. झोपच नसते त्याला.
मग आता इथला हा मंदिराचा मान हा प्रामुख्यानं कोणाला आहे नक्की मान इथला पूजेचा?
काळ्याला.
लोणार समाजालाच, काळेला.
काळेला.
जेवढं काळेला आहे तेवढ्यालाच.
लोणार समाजाला.
लोणार समाजाला.
पहिल्यापासून.
पहिल्यापासून नवनाथाच्या ग्रंथ मध्ये आहे बघा.
ती नाही, आपल्याकडे ओरिजिनल काय आहे ती नवनाथाचं आहे की नवनाथाचं अध्याय.
ते तात्पुरतं त्यांना म्हणलंय, बाकीचा इतका उद्देश आपल्याला तरी इतका
मित्रांनो, या मंदिराचा इतिहास खूप मोठा आहे, त्याच्या मागे मोठी पार्श्वभूमी आहे आणि ह्या मंदिराचा उल्लेख नवनाथ ग्रंथामध्ये सुद्धा केलेला आहे. त्यामुळं हे मी माझ्या मते मी पहिल्यांदा आलो या ठिकाणी, पण मी जरूर सर्वांना तुम्हाला आव्हान करीन या माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, एक वेळ तुम्ही या भोजलिंगगडावरती या आणि खऱ्या अर्थानं इथं आल्यानंतर एकदम प्रसन्न वातावरण, म्हणजे आत आल्यानंतर खालून असं मंदिराचं शिखर दिसतंय, परंतु वरती असतोपर्यंत असं वाटतंय आपण कुठं एवढ्या मोठ्या डोंगरावर चाललोय. रस्त्यावर खाली बघितलं तर डोळे फिरतायत, एवढं उंच ठिकाण आहे. आणि यासाठी रोड आहे चांगला, काय अडचण नाही. आणि भरपूर भाविक भक्त या साईडला आपण बघू शकता, आता बरेचसे भाविक भक्त दर्शनाला थांबलेत आपली मुलाखत चालल्यामुळं. तर मित्रांनो, माझी एक जाचा विनंती, थोडका एक मला वाटलं की काहीतरी माहिती पोचावी. एक माण तालुक्यातलं एवढ्या उंच डोंगरावरती असलं रे देवस्थान जांभुळणी गाव, तालुका माण, जिल्हा सातारा. आणि खऱ्या अर्थानं मी आज नशीब समजतो की मी या भागातून येत होतो आणि आज मला या दर्शनाचा योग आला भोजलिंगाच्या, आणि आपण थोडीफार जी माहिती घेतली त्याबद्दल आणि मी तुमच्या कमिटीचे पण आभार व्यक्त करतो. तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि या भोजलिंगाची माहिती दिली त्याबद्दल. तर मित्रांनो, जरूर अवश्य एक वेळ आपण भोजलिंग या गडावरती येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. नवसाला पावणारा देव आहे आणि इथं जे बोललं जातं ते देव देतो, फक्त तुम्ही चांगल्या मनानं आणि भावनेनं मागा.
बकरी द्यायची ती फक्त दैत्याला लागते ती.
बकरी.
गोडवा निवद आहे तेवढाच हात येतो.
हा मित्रांनो, गोडवा नैवेद्य देवाला असतो आणि जी बकरी आहे, बकऱ्या जत्रा असते ते दैत्याला. मग देवानं म्हसोबा वगैरे, हा.
देव काय दैत्य असेल ते.
हॅलो.
आसपास बरेच देव आहेत भोजलिंगाच्या मंदिराच्या परिसरात.
बाबा देव.
33 कोट देव, 56 कोट ऋषीच्या मूर्ती आहेत.
काय नाही, देवापाशी आलोय, बसलोय, जरा युट्यूबला माहिती सांगतोय.
आणि श्राव तुम्हाला खरं बघायचं असेल तर श्रावणात अगर चैत्रात यायचं, प्रत्येक डोंगरातनं फिरायचं तुम्हाला कुठल्या लिंगाला. आणि आता बी ठराविक जावा तुम्ही फिरत, तिथे लिंगच आहे ते बघा.
मित्रांनो, 33 कोटी देवानी
56 कोट ऋषी.
56 कोटी ऋषी अष्टभैरव.
56 कोट ऋषी अष्टभैरव म्हणजे एवढ्यांना जेवण घातलेलं.
हा.
म्हणजे
ती म्हणले आम्हाला तर देवा जेवण पाहिजे, तर म्हणलं या जावा हातपाय गुणी धुवून आंघोळ्या करून तोपर्यंत जेवण करतो.
इथनं पाक ह्याला गेले.
हा विषय नुसता ही उपकूस तर बसा म्हणला बसू तर ताटाने जेवण सगळं जाग्यावर.
राजवाडीला.
मित्रांनो, खूप मोठा भोजलिंग झाला.
म्हणून भोजनाचा भोजलिंग ह्या नाव पडलं.
तर
काळभैरव ही नाव पहिलं.
खरं खरं पहिलं नाव काळभैरव, परंतु भोजनाचा भोजलिंग कसा झाला किंवा या देवस्थानचं जे काय माहिती मला घेता आली ती मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. आपण जरूर एक वेळ अवश्य या भोजलिंगगडावरती या. जांभुळणी, तालुका माण, जिल्हा सातारा.
जांभुळणी.
एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज निवांत जरा आलो मैदानाची मुलाखत घ्यायला, म्हणलं आता जरा मंदिराची माहिती घेऊन जा. बाकी बरं आहे ना?